नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता आपल्या हळद पिकाला जे आहे 120 दिवस पूर्ण झाले, त्याच्या पुढचं नियोजन काय काय करायचं आहे हे सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहेत. तर आपल्याला जे एका महिन्याचा शेड्यूल जे आहे तुम्हाला हे मी इथून पुढचा जे 120 दिवस झाल्याच्या नंतरचा सांगणार आहो, जेणेकरून तुम्हाला एकरी 40 क्विंटल हळदीचं उत्पादन हे जे आहे हे घेता येणार आहे. आता आपल्याला अशा प्रकारचं नियोजन करायचं आहे की 140 क्विंटल म्हणजे आपल्याला 4 पटीनं काढावे लागेल कच्चा माल, तेव्हा आपल्याला एकरी 40 क्विंटल म्हणजे आपल्याला लगभग लगभग 160 क्विंटल कच्ची हळद काढावी लागेल, तेव्हा आपल्याला एकरी 40 क्विंटल जे आहे हळदीचं उत्पादन मिळणार आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारचं नियोजन या एका महिन्यामध्ये करायचं आहे की आपल्या हळदीला शेंगा जास्तीत जास्त धरल्या पाहिजेत, त्याला उपशेंगा जास्तीत जास्त धरल्या पाहिजेत. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये हळदीला जे आहेत शेंगा धरण्याची अवस्था जी आहे ही चालू आहे आणि या अवस्थेमध्ये आपल्याला जे काय काय निविष्ठा द्यायच्या आहेत आणि कोणकोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत सर्व काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आहे सांगणार आहे. हे जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण जर बघितला तर तुम्हाला सुद्धा त्याची पूर्ण माहिती जी आहे ही होऊन जाणार आहे आणि जेणेकरून तुमच्या या हळदीमध्ये त्या निविष्ठा वापरा आणि तुम्ही सुद्धा एकरी 40 क्विंटल हळदीचं उत्पादन जे आहे हे घेऊ शकता. तर सध्या जे आपल्या हळदीच्या झाडांना जे आहे 4 ते 5 फुटवे जे आहेत धरलेले आहेत. आता या 4 ते 5 फुटव्यांना काय आहे तर इथं फोटोसुद्धा दाखवून देतो. या फुटव्यांना सुद्धा आता मेन शेंगा ज्याला आपण मदर शेंग जे आहे ही सुद्धा म्हणलं तर चालतं, तर ती जी आहे हे धरत आहेत. आता या शेंगांना जे आहेत उपशेंगा अजून फुटत असतात, तर त्या पहिला सूट मदर शेंगांचा जे आहे जे मेन शेंग आहे हिची संख्या वाढवायची आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर जी उपशेंग आहे त्याच्यासुद्धा संख्येमध्ये वाढ करायची आहे. त्याच्यामुळं कोणकोणते खतं टाकायचे आहेत, कोणकोणत्या फवारण्या द्यायच्या आहेत, ही सर्व माहिती जी आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढं बघणार आहोत. तर सध्याची जर परिस्थिती जर बघितली तर हळदीचा प्लॉट जे आहे हा खूप छान जा आहे. इकडं बघू शकता तुम्ही, तुम्हाला थोडंसं दाखवतो. अशा प्रकारचा आपला हळदीचा प्लॉट जे आहे हा मोठा आहे आणि तिकडं सुद्धा एक छोटासा एका एकराचा प्लॉट जे आहे आहे. आता हा आपला हळदीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला जे आहे सध्या 5 ते 6 फुटवे प्रत्येक झाडाला जे आहे धरलेले आहेत आणि या झाडांना जे आहे आता आपण 4 महिने याला पूर्ण झालेले आहेत. आपण खूप चांगलं नियोजन जे आतापर्यंत जे केलेलं आहे. आता इथून पुढचं 4 महिन्याचं नियोजन कशा प्रकारचं असणार आहे त्याच्यासाठी आपल्याला चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढचं 4 महिन्याचं पूर्ण नियोजन जे आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न जे आहे करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपल्या हळदीला जे आता 120 दिवस पूर्ण जे आहेत हे झालेले आहेत. आता इथून पुढचं नियोजन आपल्याला काय काय करायचं आहे कोणकोणत्या आळवण्या करायच्या आहेत, कोणकोणते खतं ड्रिपने जे आहेत हे सोडायचे आहेत, कोणकोणत्या फवारण्या करायच्या आहेत, ही सर्व माहिती आता आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या हळदीवरती आता स्टार्टिंगला जर काही जर बघायचं जर झालं तर पिवळेपणा दिसत असेल किंवा करप्या दिसत असेल तर त्याच्या नुसारच आपल्याला नियोजन करायचं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये करप्याचा अटॅक जे आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हळदीवरती होत आहे. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचे बुरशीनाशकांचा फवारणीमधून वापर करायचा आहे आणि जमिनीमधून अशा प्रकारच्या खतांचा वापर करायचा आहे किंवा निविष्ठांचा वापर करायचा आहे, जेणेकरून जे आहे आपल्या जे आहे पिकाला जे आहे ताकद पिकामध्ये ऊर्जा जी आहे साठवून ठेवायची आहे आणि झाडामध्ये जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची आहे आणि टाकलेलं पूर्ण अन्न जे आहे हे 100% कसं झाडाला उपलब्ध होईल याच्याकडे जास्त लक्ष जे आहे आपल्याला द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जे झाड आहे हे तणावमुक्त राहील आणि जेवढंही अन्न आपण जे आहे खतं जे आहे ते टाकत आहोत ते 100% त्यांनी जे आहे उपलब्ध स्वरूपाचे त्याला देणं जरुरीचं आहे, जेणेकरून त्याला जास्तीत जास्त हा माल धरणार आहे. आतापर्यंत आपण जे हळदीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये खतं जे आहेत, ड्रिचिंग जे आहेत त्या केलेल्या आहेत. आता त्या सर्व ड्रिचिंगी जे आहे सर्व खतं जे आहेत आपल्या हळद पिकाला जे मानली पाहिजेत आणि त्याच्या जे बंद झालेल्या मुळे आहेत, चॉकअप झालेल्या मुळे आहेत, त्याला जे आहे चालू करायसाठी जे आहे आता ही एक ड्रिचिंग सांगतो स्टार्टिंगची, ती पहिली ड्रिचिंग जी आहे ती करायची आहे, जेणेकरून आपल्या बंद झालेल्या मुळ्या असतील त्या चालू होतील. आणि दुसरं जे आहे आपल्या हळदीवरती जर पिवळेपणा असेल किंवा पहिलं जे खत जे आहे अपटेक झालं नसेल तर त्यालासुद्धा अपटेक करण्यासाठी जे ही ड्रिचिंग जे आहे खूप महत्त्वाची भूमिका निभावणार आहे. तर या ड्रिचिंगमध्ये आपल्याला सर्वप्रथम जे आहे घ्यायचं आहे NPK bacteria. आता सध्या आपण जे आहे बॅक्टेरियाच्या फॉर्ममध्ये जे आहे NPK कन्सो जे आहे देत आहोत. याच्यामुळं काय होतं, नायट्रोजन, फॉस्फरस व पोटॅश जे आहे याचा अपटेक चांगल्या प्रकारे होतो. आणि त्याच्यासोबत जे आहे NPK bacteria 1 litre घ्यायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यासोबत जे आहे मायकोरायझा जे आहे हा 100 ग्राम घ्यायचा आहे तुम्हाला चांगल्या कंपनीचा. आणि त्याच्यासोबतच आपल्याला जे आहे ह्युमिक जे आहे 1 किलो घ्यायचं आहे, कोणत्याही चांगल्या 98% ह्युमिक जे आहे तुम्हाला घ्यायचं आहे. आता ह्युमिकची जर गोष्ट झाली की तर मायकोरायझा घेतल्याच्यानंतर ह्युमिकची काय गरज आहे असे बरेच शेतकरी जे आहे ते म्हणतात. तर ह्युमिकची याच्यामुळं गरज आहे मित्रांनो की जर आपण जे आहे जे बॅक्टेरिया देत आहोत त्याला आपल्या जमिनीमध्ये जर ऑर्गॅनिक कार्बन जे आहे खायला जर मिळाला नाही तर ते बॅक्टेरिया जे आहे ते मरून जातात. त्याच्यामुळे आपण जे बॅक्टेरियासोबतच ह्युमिक जे आहे देऊन टाकतो, जेणेकरून त्या बॅक्टेरियांचा जे रिझल्ट जे आहेत आपल्याला डबल झालेला बघायला मिळत असतो. त्याच्यामुळं बॅक्टेरियांसोबत ह्युमिकसुद्धा देणं खूप अत्यंत जरुरीचं आहे, जेणेकरून तुमच्या हळद पिकामध्ये जे आहे रिझल्ट जे आहे तुम्हाला चांगल्या प्रकारचे बघायला मिळत असतात. त्याच्यामुळं ह्युमिक द्यायचं आहे 1 किलो, मायकोरायझा द्यायचा आहे 100 ग्राम आणि त्याच्यासोबत जे आहे NPK कन्सो जे द्यायचं आहे ते 1 लिटर द्यायचं आहे. ही पहिली आळवणी तुम्हाला करायची आहे ड्रीपच्या माध्यमातून तुमच्या हळद पिकामध्ये. 1 एकराचा हा डोस आहे.
तर आता आपल्याला दुसरी आळवणी करायची आहे. या दुसऱ्या आळवणीमध्ये आपल्याला अशा प्रकारचं खत द्यायचं आहे जेणेकरून तिन्ही घटक आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस व पोटॅश हे तिन्ही घटक मिळाले पाहिजेत, अशा प्रकारचं आपल्याला खत द्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही 11-44-11 किंवा 10-54-10 हे दोन्ही खतातून एक जे आहे 5 किलो घ्यायचं आहे तुम्हाला, किंवा त्याच्यानंतर 13-40-13 हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण 11-44-11 किंवा 10-54-10चे रिझल्ट जे आहेत तुम्हाला चांगले झालेले आलेले बघायला मिळतील, त्याच्यामुळं त्यांचा तुम्ही एकरी 5 किलो वापर करायचा आहे. आणि त्याच्यासोबत जे आहे मिलांज किंवा रेमेडी हे 2 किलो सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खत घ्यायचं आहे, जेणेकरून अन्नद्रव्याचे जे झिंक, फेरस सर्व घटक जे त्याच्यामध्ये येतात, त्याच्यामुळं सूक्ष्म अन्नद्रव्याची जी कमतरता जी आहे हे पूर्ण होणार आहे. आणि त्याच्यासोबतच आपल्याला सिलिकॉन घ्यायचं आहे 500 ग्राम, SRP silicon जे आहे हे 500 ग्राम घ्यायचं आहे तुम्हाला. आणि त्याच्यासोबतच पुन्हा जे आहे मिक्स्टेड नावाचं खत जे आहे हे घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला ॲमिनो ॲसिड असेल, फ्युलिक ॲसिड असेल किंवा सीवीड एक्स्ट्रॅक्ट असतील, सिलिकॉन असेल, हे सर्व घटक जे आहेत त्याच्यामध्ये मिळतात. तुम्ही मिक्स्टेड जे आहे याचासुद्धा वापर करायचा आहे 500 ग्राम, किंवा दुसरंही तुम्ही कोणतंही जे न्यूस्टा जे आहे त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड व सीवीड एक्स्ट्रॅक्ट जे असलेलं खत जे आहे याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. ही जे झाली आपली दुसरी ड्रिचिंग जी आहे ही आहे. ही या ड्रिचिंगच्या मधामध्ये जे आहे आपल्याला 10 दिवसाचा अंतर ठेवायचा आहे. पहिली ड्रिचिंग झाल्याच्यानंतर 10 दिवसाच्या नंतर दुसरी ड्रिचिंग करायची आहे आणि पुन्हा 10 दिवस झाल्याच्या नंतर आता तिसरी ड्रिचिंग करायची आहे. आता तिसऱ्या ड्रिचिंगमध्ये काय होईल, तिसऱ्या ड्रिचिंगमध्ये आपल्याला जे आहे घ्यायचं आहे अमोनियम नायट्रेट घ्यायचं आहे. अमोनियम नायट्रेट याच्यासाठी घ्यायचं आहे, आपली जे फुटवे आहे त्यांची वाढ व्हावी आणि जे आहे झाडामध्ये ग्रीनरी राहावी याच्यासाठी आपल्याला अमोनियम नायट्रेट घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत जे आहे मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे, हे सुद्धा घ्यायचं आहे. अमोनियम नायट्रेट तुम्हाला 15 किलो घ्यायचं आहे, मॅग्नेशियम सल्फेटसुद्धा 15 किलो घ्यायचा आहे एका एकरासाठी. याची ड्रिचिंग तुम्हाला तिसऱ्या टप्प्यामध्ये करायची आहे हळदीच्या. तर हा झाला एका महिन्याचा डोस. आता या तिन्ही ड्रिचिंग तुम्हाला 10-10 दिवसाच्या अंतराने जे आहे करायच्या आहेत. अमोनियम नायट्रेट 15 किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट जे आहे 15 किलो हे घ्यायचं आहे. याच्यामुळं काय होईल, तुम्हाला जे टाकलेले खतं आहेत हे सर्व काही अपटेक होतील मॅग्नेशियम सल्फेटमुळे आणि त्याच्यामुळे सल्फर असल्यामुळे सल्फरचे सुद्धा कार्य जे आहे हळदीमध्ये जे आहे करणार आहे. तुम्हाला ही ड्रिचिंग जी आहे ही घ्यायची आहे. तर आता आपण फवारणीचं नियोजनाचा जर गोष्ट जर सांगायची झाली तर फवारणी आपल्याला 2 घ्यायच्या आहेत या महिन्यामध्ये. 15-15 दिवसाच्या अंतराने ह्या 2 फवारण्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. सध्या करप्याचा अटॅक जे आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हळद पिकामध्ये जे आहे दिसत आहे, त्याच्यामुळं तुम्हाला करप्याच्या मध्ये पहिली फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जे आहे सर्वप्रथम तुम्ही आमिस्टार टॉप किंवा जे हे कस्टुडी आहे, या दोन्हीतून एक जे आहे तुम्हाला घ्यायचं आहे. याचा डोस जे आहे हा आहे 30 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी जे आहे कस्टुडियाचा डोस आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला जे आहे चिलमिक्स घ्यायचा आहे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता पूर्ण करण्यासाठी. त्याचा डोस जे आहे 40 ग्राम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी आहे. आणि त्याच्यासोबतच आपल्याला जे आहे सरपंच अळीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये क्लोरोफायरोपॉस प्लस सायफरमिथेन हे घटक आहे. आणि हा जे आहे याची जे मात्रा जी आहे 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी जे आहे हे घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबतच आपल्याला सिलिकॉन घ्यायचा आहे SRP कंपनीचा. सिलिकॉनमुळं जे आहे करप्याचा प्रादुर्भाव थोडा कमी होतो आणि पाण्यावरती लेअर बनवली जाते. तर सिलिकॉन जे आहे हे सिलिकॉन जे आहे 40 ग्राम जे आहे तुम्हाला घ्यायचं आहे 15 लिटरच्या पंपसाठी. आणि याच्यासोबतच आपल्याला टेप्टोसायक्लिन घ्यायचं आहे प्रति 15 लिटरसाठी 8 ग्राम टेप्टोसायक्लिनचा सुद्धा वापर तुम्हाला करायचा आहे. ही पहिली फवारणी झाली. तुम्हाला चांगल्या प्रकारे समध्या पानांना औषध लागलं पाहिजे अशा प्रकारची तुम्हाला पहिली फवारणी जी आहे घ्यायची आहे. एक या 120 दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर ही पहिली फवारणी. आता दुसरी फवारणी जी आहे, दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला जे आहे बुरशीनाशकाची गोष्ट जरी झाली तर चांगल्या प्रतीचं जे आहे कॅब्रियोटॉप याचा वापर तुम्हाला करायचा आहे. कॅब्रियोटॉपचा तुम्हाला वापर करायचा आहे प्रति 30 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी तुम्हाला कॅब्रियोटॉपचा वापर जे आहे हा करायचा आहे. आणि याच्यासोबतच तुम्हाला मिक्स्टेड जे आहे खत जे आहे हे घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड असेल, सीवीड एक्स्ट्रॅक्ट असतील, सिलिकॉन असेल, सर्व घटक जे याच्यामध्ये आहेत. याचा वापर जे आहे तुम्हाला प्रति पंप जे आहे 30 ग्राम जे आहे हा करायचा आहे. आणि त्याच्यासोबतच आपल्याला जे आहे टेप्टोसायक्लिनचा सुद्धा वापर करायचा आहे 8 ग्राम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी. आणि त्याच्यासोबतच आपल्याला जे आहे अळीनाशक म्हणून एकालक्ष जे आहे घ्यायचं आहे, याचासुद्धा वापर तुम्हाला 40 ml जे आहे प्रति 15 लिटरच्या पंपसाठी जे आहे करायचं आहे. हे सर्व निविष्ठा जे आहेत ह्या तुम्हाला वापरायच्या आहेत दुसऱ्या फवारणीमध्ये. आणि चांगल्या प्रकारचं पानाला औषध लागलं पाहिजे अशा प्रकारे. त्याच्यामध्ये एक स्टिकर घ्यायचं विसरू नका, चांगल्या प्रकारचं स्टिकर जे आहे तुम्हाला घ्यायचं आहे. आता यांची फवारणी तुम्हाला करायची, तुम्हाला एक नंबर रिझल्ट झालेले बघायला मिळते. तुमच्या हळदीमध्ये हिरवेपणा असेल, शेंगांची संख्या असेल, सर्व काही तुम्हाला एक नंबर तुम्हाला हळद झालेली बघायला मिळेल. आणि तुम्हाला एकरी 40 क्विंटल उत्पन्न जे आहे हे 100% हमखास जे आहे निघणार आहे मित्रांनो. फक्त निविष्ठा जे आहे तुम्ही वेळेवर द्या आणि झाडाला जे आहे ताणापासून आणि तणावापासून जे आहे दूर ठेवा, जेणेकरून तुमचं झाड जे आहे हा जास्तीत जास्त शेंगा धरतील आणि जास्तीत जास्त उत्पन्न तुम्हाला जे आहे काढून देणार आहेत. तर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा.